नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचा निकाल आहे. ह्या निकालाची उत्सुकता पूर्ण महाराष्ट्राला होती, परंतु ज्या दिवशी निलेश लंके साहेबांनी फॉर्म भरला त्या दिवशीपासूनच आम्ही आमचा विजय निश्चित धरला होता. आमच्या अल्पसंख्याक विभागाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या आणि महाविकास आघाडीच्या सर्व अल्पसंख्याक समाजाने काम केलेलं आहे, त्याचं फळ आज भेटलेलं आहे. आदरणीय लंके साहेब हे खासदार झालेले आहेत. माझ्याबरोबर माझे जिल्ह्याचे उपाध्यक्ष सफीभाई आहे, तालुका अध्यक्ष आमच्या अल्पसंख्याकांचे हुसेनभाई आहेत. आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी नगर तालुक्यात, नगर शहरात एकदम व्यवस्थित काम केलेले आहे आणि जिल्हावाईज आम्ही दौरे केलेले होते. प्रत्येक तालुक्यात जाऊन जवळजवळ आम्ही 10 ते 15 सभा कंटिन्यू अल्पसंख्याक समाजात घेतलेली आहे. त्याचं फलित आज दिसतंय आणि आज समाजाने एक शिक्का मतदान, एकतर्फा मतदान आदरणीय लंके साहेबाला केलेले आहे आणि लंके साहेबांचा विजय हे निश्चित झालेला आहे. आणि ह्या विजयात पूर्ण अहमदनगरकरांसह आपण सर्व सहभागी होऊ आणि आनंद उत्सव साजरा करू आणि पुढच्या वेळेस सुद्धा, आमदारकीच्या वेळेस सुद्धा आपल्याला हाच आनंद साजरा करायचा आहे, अशी मी माझी भावना व्यक्त करतो.
नमस्ते. आज या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश ज्ञानदेव लंके साहेब यांचा या ठिकाणी विजय झालेला आहे. खरं तर नगर जिल्ह्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांसाठी अत्यंत आनंदाची गोष्ट आज या निकालानं झालेली आहे. कारण लढाई सुरू झाली त्याच वेळेस चर्चा अशाच प्रकारची होती की एक सामान्य कुटुंबातला उमेदवार आणि एक धनशक्ती असणारा उमेदवार अशा प्रकारची लढाई होती आणि म्हणून या लढाईकडे महाराष्ट्राचं लक्ष होतं. ही लढाई जिंकत असताना खरं तर काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब यांच्यावरती महाराष्ट्राची पूर्ण जबाबदारी असताना त्यांनी महाराष्ट्रामध्ये काम करत असताना आज महाराष्ट्रात देखील अत्यंत चांगल्या प्रकारचं यश काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले साहेब आणि थोरात साहेब यांच्या नेतृत्वाखाली मिळालेलं आहे. मात्र हा मतदारसंघ जिंकायचा आज हा चंग थोरात साहेबांनी निश्चितपणानं बांधलेला होता आणि त्यासाठीचं अत्यंत मायक्रो प्लॅनिंग करून, बारकाईनं नियोजन करून ही सीट जिंकण्यासाठीचा सगळा प्रयत्न या ठिकाणी थोरात साहेबांच्या नेतृत्वाखाली निश्चितपणानं झाला. आणि म्हणून आजच्या यशाचे खरे शिल्पकार कोण असतील तर या राज्याचे नेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब हे आजच्या यशाचे शिल्पकार आहेत. काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी असेल, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी असेल, मित्रपक्षाचे जे सगळे कार्यकर्ते आहेत त्या सगळ्यांनी अत्यंत चिवटपणानं ही निवडणूक आम्हाला जिंकायची याच्यासाठीचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याला यश आज निश्चितपणानं मिळालेलं आहे. याचा आनंद निश्चितपणानं आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना आहे आणि देशात देखील एक वेगळ्या प्रकारचं परिवर्तन निश्चितपणानं दिसते, त्याचा देखील आनंद या ठिकाणी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. धन्यवाद.
अर्थानं धनशक्तीच्या विरोधात जनशक्तीचा विजय झालेला आहे. आणि आम्ही अगोदर सांगितलं होतं की या ठिकाणी निलेश लंके साहेब तुतारी हे कमीत कमी 1 ते 1.5 लाखाच्या मतांनी त्या ठिकाणी निवडून येणार आहे. आणि आज तीच परिस्थिती झाली. नगर जिल्ह्या नगर दक्षिणमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके हे 1,30,000 ते 35,000 मतात या ठिकाणी निवडून आलेले आहेत. आपण पाहिलं असेल, समोरचे जे होते आमच्या विरोधातले ते अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये पैशाचा वापर, सत्तेचा वापर, मनुष्यबळाचा वापर त्यांनी त्या ठिकाणी केला.
आज या ठिकाणी नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये शरदचंद्रजी पवार साहेब गटाचे उमेदवार आदरणीय निलेशजी लंके साहेब यांच्या पाठीशी सर्वसामान्य माणसं उभं राहिली. खरं तर आपण जर पाहिलं तर ह्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या सर्वांच्या लक्षात येतं की आजही आदरणीय पवार साहेब यांना मानणारा हा लोकसभा मतदारसंघ आहे आणि पवार साहेब यांच्या पाठीशी खंबीरपणानं हा लोकसभा मतदारसंघातले सर्वसामान्य माणूस आजही उभं राहिलेत आणि लंके साहेबांच्या निमित्तानं त्यांना भरघोस मताने निवडून आणण्यासाठी ही सर्वसामान्य माणसं खंबीरपणाने ह्या ठिकाणी उभं राहिलेत. आपण सगळीकडे ह्या निमित्तानं बघतो.
नमस्कार, बोलू का? नमस्कार, मी मिसेस वाघचौरे बोलते. आता साहेबांचा विजय झाला असं म्हटले लक्षात आलंय आणि लोकांनी सांगितलेलं आहे, तर त्याबद्दल खूप खूप आनंद होतोय. आणि साहेबांचे 10 वर्षाचे कष्ट आणि श्री साईबाबांचा आशीर्वाद कामा आला. बाबांचा खूप खूप आशीर्वाद आहे.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
सर्व
सर्व मतदारांचे आभार.
मुलाखत घेत आहेत. सर्व मतदारांचे आभार आणि कार्यकर्त्यांचे बी आभार. सगळ्यांनी मन लावून काम केलंय.
नगर शहरात इतिहास घडला, गद्दारी गाडली आणि पार्सल पाठवलं. या घराणेशाही विरुद्ध, या धनशक्ती विरुद्ध आज जनशक्ती जिंकली आहे. आज या नगर शहराने दाखवून दिलं, हे नगर शहर कोणाच्या बापाची कोणाची मालकीचं नाहीये. ही नगर शहराची जनता हे ठरवणार की आमचा खासदार हा कोण राहणार आणि या नगर शहरात आमदारकीचं चित्र पलटणार आहे. त्यामुळे तयार राहा. गद्दारी गाडली आणि पार्सल पाठवलं.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
जॉईन केलं खासदार निलेशजी लंके साहेबांचं. अरे आले रे आले, आले रे आले.
दक्षिण विधान मतदारसंघाचे लोकप्रिय नेते, सर्वांच्या शेतकऱ्यांचे, गोरगरिबांच्या कळवळीचे, सर्वांच्या सुखदुःखात धावून जाणारे असा एकमेव नेता म्हणजे लोकनेते निलेश लंके साहेब. आज त्यांचा विजयी 2 लाखांनी विजयी झालेला आहे. त्यांचा विजयी झाल्यामुळे जेवढ्या गोरगरिबांचे प्रश्न असतील ते मार्ग लावल्याशिवाय राहणार नाही आणि प्रत्येकाच्या दुःखात, संकटात, आनंदात सदा सामील असतात. पूर्ण समतोल असून सुद्धा खासदार साहेब सुजय विखे म्हणले आम्ही 500 कोटी रुपये खर्चू नाही, त्यांनी 20,000 कोटी रुपये खरचले आणि ते घरी झोपले. आणि परत त्यांना विचारलं तुम्ही नगर दक्षिण मधून लढणार का, तर ते म्हणले आता आम्ही तिकडेच जाऊ, इकडे यायचं नाही.
आता येणार रामकृष्ण हरी वाजा तुतारी,
रामकृष्ण हरी आणि वाजवा तुतारी.
हा बोला.
महाराष्ट्र राज्यामध्ये सगळ्यात गरीब आणि सगळ्यात 24 तास गरिबांच्यासाठी काम करणारा माणूस निलेश लंके. निलेश लंकेंनी एवढ्या मोठ्या कारखानदारांना, सगळ्यात महत्वाच्या ज्या ज्या संस्था असतील त्याला हे पाडणं म्हणजे सोपं नाही.
7 वर्षाचा विक्रम मोडून काढा.
का याला कारण म्हणजे कांदा. ज्या गरीब शेतकरी माणसं आहेत त्या माणसाला कांद्याचा भाव 12 रुपयांनी देतात आणि ज्या शेतकऱ्याची किंमत असेल त्या वावरामध्ये 35-40 रुपयाची, जर त्याला किंमत कळत नसेल, याला हेलिकॉप्टरमध्ये या नगर शहरामध्ये फेऱ्या मारता येत असेल, निलेश लंके पायी चालतो, या नगर शहरामध्ये पायी चालतो, महाराष्ट्रामध्ये पायी चालतो.
दूध, कांदा, ए भैया ये इकडे तू.
365 दिवस हा माणूस सर्व काम 24 तास काम करीत असतो.
खऱ्या अर्थाने आज मतदारांचा विजय झालाय सर्वसामान्यांचा,
याला म्हणतात पहिल्यांदा निलेश लंके. आणि सगळ्यात महत्वाचं की संपूर्ण जे परिसरातले लोक जमलेले आहेत, हा विजय निलेश लंकेचा नसून या लोकांचा विजय आहे. आणि महाराष्ट्र राज्यामध्ये पहिल्यांदा या प्रस्थापितांच्या विरोधात या गरीबाचं पहिल्यांदा फूल या महाराष्ट्र राज्यामध्ये आणि भारत देशामध्ये लागलेलं आहे.
जनतेचा विजय.
याला म्हणतात निलेश लंके 303.
लंके साहेबांचा, साहेबांचा,
आमच्या कांद्याच्या विषयावरून आम्ही लंकेला मतदान केलं, आम्ही निवडून आणलं, 1-1.5 लाखांनी निवडून आणलं.
1.5 लाखांनी, 1.5 लाख.
त्याचे आभारी. दुधाच्या मतदानावरून बी आणलं, शेतकऱ्याच्या विषयावरून दिवाळी आज आमची साजरी झाली.
या या या
त्याच्यात आमची
हेच आमचं आनंद व्यक्त म्हणायचं.
रामकृष्ण हरी.
वाजवा नाही वाजले आता.